जीवन जगत असताना व्यक्तीचा शारीरिक, मानसिक, भावनिक व सामाजिक विकास होत असतो. या विकासातून तिचा पिंड घडत असतो. व्यक्तीचा हा घडलेला पिंड म्हणजे व्यक्तिमत्व. यात प्रयत्नांनी सुधारणाही करता येते. कशी ते या टिप्सद्वारे आपण पाहूया. नमस्कार, मी Ashwinikale. नंबर 1, आत्मपरीक्षण करा. आत्मपरीक्षण अत्यंत आवश्यक आहे. त्यातून तुमच्या चांगल्या वाईट बाबी समोर येत असतात. तुम्ही खरंच चुकताय की बरोबर आहात हे तुम्हाला समजून येते. तुम्ही मार्गक्रमण करीत असलेला मार्ग योग्य की दुसरा मार्ग पकडायला हवा हेही समजते. आपली बलस्थाने आणि कमकुवत बाजू कोणत्या याची जाणीव असणे फार गरजेचे आहे. आपल्यामधील सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही गोष्टींची यादी करा. नकारात्मक गोष्टी आणि कमकुवत बाजू कशा कमी करता येतील यावर काम करा. नंबर 2, कॉन्फिडंट राहा. प्रत्येकाकडे आत्मविश्वास असायलाच हवा. आपल्या गुणांची आपल्याला पारख हवीच, पण ओव्हर कॉन्फिडंट राहू नका, त्यात तुमचे नुकसान असते. पण स्वतःला इग्नोर देखील करू नका, अन्यथा तुमच्यात गट्स असतानाही तुम्ही स्पर्धेच्या मागे फेकले जाता. सर्वोत्तम राहण्याची क्षमता असतानाही मागच्या रांगेत उभे राहता. तेव्हा बी कॉन्फिडंट, जगावर मात करा, स्वतःच्या गुणांची कदर करा, फक्त मर्यादा ओलांडू नका. असे व्हायला नको की क्षमता असताना देखील तुम्हाला तिथपर्यंत पोहोचता येणार नाही. नंबर 3, सकारात्मकता राहू द्या. सकारात्मक दृष्टिकोन सर्वांच्या तोंडून वापरून झालेला गुळगुळीत शब्द. दिवसभरात तुमच्या समोर येणारे लोक, समस्या आणि घटनांचे आशावादी आणि आनंदी वृत्तीने स्वागत करायला हवे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आणि वागण्या बोलण्यामध्ये कायम सकारात्मकता राहू द्या. यामुळे तुम्ही समोरच्या व्यक्तीवर एक प्रभावी छाप पाडून जाता. तुमच्या या बोलण्यामध्ये कुठेही नकारात्मकता दिसता कामा नये. लक्षात असू द्या, first impression is the last impression. Number 4, स्वतःचे मत असू द्या. कोणताही प्रसंग असू द्या, तुम्हाला तुमचे स्वतःचे असे मत असावे. तुमच्या मतांमध्ये ठामपणा नसेल तर तुम्हाला गृहीत धरले जाईल आणि आपोआप तुम्ही स्पर्धेमधून बाहेर पडाल. नंबर 5, वाचन आणि छंद. दररोज वेळ काढून आवडीच्या गोष्टी वाचत चला. वाचनाने चिंतन वाढते आणि विचार व ज्ञानकक्षा विस्तारल्या जातात. तसेच आवडत्या गोष्टींना वेळ द्या, छंद जोपासा, सकारात्मकता आपोआप वृद्धिंगत होईल. नंबर 6, माणसे जोडा. दर आठवड्याला किमान एक माणूस जोडा, त्यांच्याशी चर्चा करा. संभाषणाने व्यक्तिमत्व विकासात भर पडेल, तसेच तुम्हाला नवीन गोष्टी समजतील.
नंबर 7, वर्तमानात राहण्याचा प्रयत्न करा. वर्तमानात राहणे म्हणजे अस्तित्वाचा आदर करणे. उदाहरण, आपण मोबाईलमध्ये व्यस्त असताना एखादा रानपक्षी सुंदर आवाज करत असतो किंवा एखादे फुलपाखरू छान बागडत असते, पण आपले त्यांच्या अस्तित्वाकडे लक्ष नसतेच. अशा छोट्या छोट्या गोष्टींच्या अस्तित्वाची दखल घ्यायला हवी. कुणालाही, हो अगदी कुणालाही दुर्लक्षित करू नका. नंबर 8, अपराध भावनेतून मुक्त व्हा. असे म्हणतात की अपराध भावना ही पायात अडकलेल्या बेड्यांसारखी असते. जीवन जगत असताना कळत नकळत प्रत्येक व्यक्तीकडून काही ना काही चूक होतच असते, परंतु अशा चुकांचा स्वीकार करून आणि त्यातून योग्य तो बोध घेऊन जीवनाला हसत खेळत सामोरे जायला शिका. नंबर 9, भीतीवर मात करा. प्रत्येक व्यक्तीचे काही ना काही स्वप्न असते आणि अशा प्रत्येक व्यक्तीच्या आणि त्यांच्या स्वप्नामध्ये अदृश्य नकारात्मक शक्ती उभी असते. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्या नकारात्मक शक्तीशी त्याला लढायचे असते ती शक्ती त्याचीच निर्मिती असते आणि ती शक्ती म्हणजेच भीती. ही भावना ज्या व्यक्तीच्या मनात जन्म घेते किंवा आपण असेही म्हणू शकतो की मनुष्य स्वतः भीतीला जन्म देतो. त्यामुळे ज्या गोष्टीची निर्मिती मनुष्य करतो तर तो तिला नष्टही करू शकतो. भीती ही अनिर्णय या संकल्पनेला जन्म देते, कारण भीतीने ग्रस्त व्यक्ती कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही आणि या अनिर्णयातून व्यक्ती स्वतःवरती आणि स्वतःच्या क्षमतेवर संशय घेऊ लागतो. आणि अजून एक मजेदार गोष्ट म्हणजे या संशयातून तो पुन्हा भीतीच्या आहारी जातो आणि ही सायकल परत चालू राहते. ती कशी? तर भीतीमधून अनिर्णय आणि या अनिर्णयातून संशय किंवा शंका आणि पुन्हा यामधून भीती. ही भावना आहे ना मजेदार सत्य. म्हणूनच भीतीला स्वतःहून हरवायला शिका. नंबर 10, इतरांचा मान राखा. आपल्यापेक्षा कनिष्ठ दर्जाच्या व्यक्तीशी मानाने बोला. पैसा, हुद्दा या गोष्टी लक्षात न घेता त्या व्यक्तीचा पूर्ण सन्मान राखून बोलणे. प्रत्येक व्यक्ती स्वतंत्र असून त्या वेगळेपणाचा सन्मान करणे. तुलना करून व्यक्तीचा स्वाभिमान न दुखवणे. थोडक्यात दुसऱ्यांच्या मताचा आदर करणे, समोरच्या व्यक्तीचे ऐकून घेणे. यासोबतच मी तुम्हाला छोट्या काही टिप्स सांगणार आहे ज्या तुम्हाला तुमच्या डेली जीवनामध्ये उपयोगी पडतील. स्वच्छ कपडे, हसतमुख स्वभाव, विनोदी स्वभाव, सौम्य स्वभाव, अतिरागीट नाही, गोड स्वभाव, प्रामाणिकपणा, कुटुंबासाठी वेळ देणे, जबाबदारी घेणे, पळ न काढणे, आई वडिलांना वार्धक्यात सांभाळणे, पती पत्नी सन्मान देणे, मुलांना नैतिकता शिकवणे, एकलकोंडेपणा टाळणे, आरोग्य सांभाळणे, खाण्यावर नियंत्रण ठेवणे, सामाजिक बांधिलकी जपणे, भारदस्त आवाज, नीटनेटके पेहराव, मोजके बोलणे.
चार चौघात आपले मुद्देसूद मत मांडणे. या टिप्सचा वापर करून तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व नक्कीच सुधारू शकता. भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.